महाराष्ट्रामध्ये Kadhi वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते Kadhi बनवण्याची. पण बऱ्याच वेळेला कढीमध्ये लसूण आणि आलं हा कॉमन प्रकार असतोच, जो घातलाच जातो. पण कधीतरी आपण लसूण आणि आलं न घालतासुद्धा Kadhi बनवली ना तर अप्रतिम होते. एकदा अशा पद्धतीनेही Kadhi ट्राय करा. मी कशी बनवते ते तुम्हाला सांगते. खूप सोपी पद्धत आहे. घरच्याच ताकापासून मी ही Kadhi बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप चविष्टही होते आणि खायला अतिशय सुंदर लागते आणि सगळ्यांनाच आवडते. काय लागतं ह्याच्यासाठी तर कढीपत्ता. मी इथे वीस पंचवीस पानं घेतलेली आहेत कढीपत्त्याची आणि कोथिंबीर घेतलेली आहे ही धुवून, थोडीशी कोथिंबीर लागते. आणि इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या तिखट मिरच्या आहेत, सा म्हणजे पोपटी मिरच्या नाही आहेत ज्या कमी तिखट असतात. तिखट असल्यामुळे ह्या पाच घेतलेल्या आहेत मी. तुम्हाला जर का कमी तिखट हवं असेल तर तुम्ही दोन तीनच वापरू शकता. जास्त तिखट हवं असेल तर त्याच्यापेक्षा जास्त मिरच्या घेऊ शकता. पण जर गडद हिरवी मिरची असेल ना तर पाच मिरच्या भरपूर होतात. त्याच्याने तिखटपणा चांगलाच येतो कढीला आणि ओके छान Kadhi होते. पण तुम्हाला याच्यापेक्षा तिख तिखट हवं असेल तर तुम्ही मिरच्या वाढवू शकता. आता मी मिरच्या कोथिंबीर आता चिरून घेते आहे. आता इथे आपल्याला आलं आणि लसूण काही घालायचं नाही आहे. आता ही कोथिंबीर मी चिरून घेते आणि आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. Kadhi जी असते ना ती कढीपत्त्याशिवाय अपुरीच. कढीपत्ता आणि Kadhi हे अगदी म्हणजे ठरलेली जोडी असते. म्हणजे कशीही तुम्ही Kadhi बनवलीत तरी प्रत्येकजण कढीमध्ये कढीपत्ता हा घालणारच, हा तर कॉमन गोष्ट असते. तर कढीपत्ताही आपल्याला लागणार आहे. आता हे सगळं मी कोथिंबीर मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता तयार करून ठेवलेला आहे. आता ताक जे आहे ते मी आत्ता थोड्या वेळापूर्वी घरी बनवलं दह्याचं. ह्याच्यातून लोणी काढून घेतलं आणि बाकीचं उरलेलं ताक आहे. मग ह्याच्यामध्ये थोडेसे लोण्याचे कण असतात ज्याच्याने कढीला खूप छान स्वाद येतो, कारण की शेवटी ते लोण्याचं तूप होऊन जातं ज्यावेळेला आपण गरम करतो ताक त्यावेळेला, आणि खूप सुंदर तयार होते Kadhi. आता त्याच्यासाठी करायचं काय, एका बाउलमध्ये दोन चमचे डाळीचं पीठ घ्यायचं आणि ते भिजवून घ्यायचं. डाळीच्या पिठाने काय होणार आहे, त्याला घट्टपणा येणार आहे कढीला. त्यामुळे थोडीशी Kadhi पातळच राहते, पण थोडासा घट्टपणा येण्यासाठी डाळीचं पीठ घालायचं. खूप जास्त घट्ट नाही करायची आपल्याला Kadhi, त्यामुळे आपण दोनच चमचे डाळीचं पीठ घ्यायचं. ते व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून गु घुसळून घ्यायचं, म्हणजे कसं ह्याच्यामध्ये गाठी राहत नाहीत. डायरेक्ट जर का डाळीचं पीठ आपण ताकामध्ये टाकलं ना तर त्याच्या फार गाठी होतात आणि मग ते हलवायला फार प्रॉब्लेम येतो. त्यामुळे थोडंसं पाण्यामध्ये आधी हे भिजवून घ्यायचं आणि मग नंतर ते त्या ताकामध्ये घालून घ्यायचं. ह्या डाळीच्या पिठाने ताकाला हे येणार आहे, म्हणजे घट्टपणा येणार आहे. बरेच जण तांदळाचं पीठही वापरतात, तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल जर का तुमच्याकडे डाळीचं पीठ नसेल तर. आता हे सगळं ताकामध्ये घालून घ्यायचं आणि ताक हे हलवून घ्यायचं.
ताकाला आता आपण फोडणी देऊन फोडणीमध्ये हे ताक घालायचं नाही आहे, कारण की काय होईल की ताक फाटेल ते आणि फोडणीमध्ये घातल्याने ते व्यवस्थित एक एकजीव असं राहणार नाही. तर काय करायचं, ताक आपलं एका साईडला बारीक गॅसवरती गरम करायला ठेवायचं आणि मग फोडणीची तयारी करायची, म्हणजे तडक्याची तयारी करायची. त्याच्यामध्ये छो आपल्या तडक्याच्या पॅनमध्ये तूप घालून घ्यायचं, साजूक तूप घालायचं. तेल घातलं तरी चालेल, पण तेलाने एवढी मजा येणार नाही, तुपाने छान खमंगपणा येतो. ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मी जिरं घालून घेतलेलं आहे. मग त्याच्यानंतर आपण चिरलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. मी कढीमध्ये हळद घालत नाही, तुम्हाला हळद हवी असेल तर तुम्ही हळद घालू शकता, पण हळदीची काही गरज नसते कढीमध्ये, त्यामुळे मी हळद घालत नाही. आणि मग हा जो तडका आहे तो तडका ह्या ताकामध्ये वरून घालून घ्यायचा. आधीच जर का आपण तुपामध्ये ताक घातलं ना तर ते फाटू शकतं, म्हणून हे अशा पद्धतीने तडका वरून घालून घ्यायचा आणि मग एकदा हे ताक छान हलवून घ्यायचं. खूप सोपी पद्धत आहे ही बनवायला आणि तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, अप्रतिम अशी चव लागते ह्याची. आता ह्याच्यावरती मीठ घालून घ्यायचं आणि महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे एक चमचा साखर घालून घ्यायची. साखरेने गोडवा येत नाही, पण एक वेगळीच अशी सुंदर चव येते की तुम्ही ताक नुसतं भातावर किंवा पोळीच्या बरोबर नाही तर नुसतंही हे ताक पिऊ शकता, एवढं सुंदर होतं. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता ह्याला उकळी देऊन घ्यायची. तुम्ही बघू शकता ह्या बिलकुलही ताक फाटलेलं नाही आहे आणि ताक एकदम एक एकजीव झालेला आहे डाळीच्या पिठामध्ये पण, आणि डाळीच्या पिठामुळे थोडासा याला घट्टपणा आलेला आहे. आता तुम्हाला इथे जर जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही डाळीचं पीठ वाढवू शकता, पण तशी गरज पडत नाही. ह्याच्यावरती वरून कोथिंबीर घालून घ्यायची शेवटी, अगदी शेवटी घालायची कोथिंबीर, म्हणजे कसं त्याचा वास जिवंत राहतो. आधीच जर का कोथिंबीर घातली ना तर मग त्याचा वास एवढा राहत नाही, मरून जाते ती गरम ह्याच्यामुळे. तर शेवटी घालायची कोथिंबीर, म्हणजे त्याचा छान वास राहतो. खूप अप्रतिम तयार होतं. भाताबरोबर ही कढी तर खूप छान लागते, एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. नुसतं कढी भातसुद्धा इतका अप्रतिम लागतो. ही कढी भात आणि आपण जी सांडगी मिरची असते ना ती तळून ह्याच्याबरोबर जर घेतली तर बास, बेतच झाला असं समजायचं. बाकी काही दुसऱ्या गोष्टीची गरजच पडणार नाही, एवढं छान आपलं जेवण होईल. एकदा तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.